हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, कमी वजनाचे पण दिसायला तितकेच फॅन्सी आणि मॉडर्न पॅटर्नचे सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट डिझाईन्स आपण पाहणार आहोत. ह्या व्हिडिओमधील या earringes 1 ते 2 ग्रॅममधील आहेत. सध्या तर तरुणी स्त्रिया असे नाजूक earringes घालणे खूप जास्त पसंत करत आहेत. आपण नेहमी लुकनुसार, गरजेनुसार आणि ऑकेजननुसार इयरिंगची निवड करतो. कोणत्याही आउटफिटमध्ये सुंदर दिसण्यासाठी कानातल्यांची योग्य निवड करणे हे तितकेच महत्त्वाचे असते. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी नाजूक पण तितक्याच अट्रॅक्टिव्ह डिझाईनचे earringes आपल्याला मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. शिवाय कोणत्याही प्रकारच्या कपड्यावर खूप छान प्रकारे मॅच होतात. त्यामुळे तुम्हीही नवीन earringes खरेदी करणार असाल तर अशा अँटिक डिझाईनमध्ये बनवून घेऊ शकता. सध्या सोन्याचा दरही कमी झालेला आहे. 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर 68,230 रुपये आहे. त्यामुळे सोने खरेदी करण्यासाठी ही सुवर्ण संधीच आहे. डायमंड वर्कच्या अशा earringes खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. कार्यक्रमामध्येही तुम्ही अशा earringes कॅरी करू शकता. खूपच सुंदर आणि क्लासी डिझाईन्स आहेत. जर तुम्ही तुमच्या लहान मुलींसाठी earringes घेणार असाल तर या डिझाईनचे earringes सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या अशा इयरिंगची सध्या नवीन fashion सुरू आहे. या earringes लहान मुलींवर खूपच प्रिटी दिसतात. 1 ते 2 ग्रॅममध्ये तुम्हाला अशा earringes बनवून घेता येतात. तर मैत्रिणींनो, सध्याच्या फॅशननुसार अशा ट्रेंडिंग सुंदर डिझाईनच्या earringes तुम्ही देखील बनवून घ्या. खूपच सुंदर आणि क्लासी दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.